हाय हॅलो नमस्कार, तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या नवीन ब्लॉग्समध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आत्ता वाजले दहाला दहा मिनटं कमी आहेत. तर आत्ता मी निघलो शाळेमध्ये. आज मी सोडवणार आहे. थांब रे रुद्रांश.
आज ब्लू ड्रेस आहे.
आज ब्लू ड्रेस, आज शुक्रवार आहे.
हात घेते बाब्या. हात माझा हात
तर चला, जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन वरचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. सो आज म्हणजे तीन दिवस ह्यांना सुट्टी होती, तर रुद्रांशला हे सोडत होते, घ्यायला पण जात होते. रुद्रांश थांब, कुत्रे एवढे झाले. तर म्हटलं चला आज मी सोडते शाळेमध्ये. पाऊस येणार ना, थोडा थोडा चालू, जास्त नाही.
सो आज बनवणार आहे बेसन पोळी. एकदम सोपी रेसिपी आणि खायला पण खूप टेस्टी लागते. रुद्रांशला तर खूप जास्त आवडती. तो तर म्हणजे सारखं म्हणतो की मम्मी मला डब्याला ना जास्त करून बेसन पोळी देत जा, पण रोज रोज नाही देते मी, म्हणजे त्याला रोज दिलं तरी पण आवडती. तर म्हटलं चला आज त्याला टिफिनला पण देते आणि म्हटलं तुमच्यासोबत पण व्हिडिओ शेअर करूयात की बेसन पोळी कशी बनवायची, काय म्हणजे पूर्ण बेसन पोळी प्रोसेस कशी बनवायची किंवा त्याला काय काय साहित्य टाकायचं, तर मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. तर मी सगळ्यात अगोदर घेतलेलं आहे पीठ चाळून. तर पीठ चाळून घ्यायचं आपल्याला आणि नंतर त्याच्यामध्ये टाकायचं आहे लसण आणि कोथिंबीर. तर लसण आहे तो मी एकदम बारीक कट करून घेतला आणि नंतर तो चेपून घेते. अगोदर कट करून घेतला आणि एकदम जेवढं बारीक होईल ना आपल्याला तेवढं करायचं आहे. आणि जर तुम्हाला जर हिरव्या मिरचीची जर करायची असेल तर डायरेक्ट मिक्सरला हिरवी मिरची आणि लसण लावला तरी पण चालतो, पण शक्यतो मी लाल तिखटाचीच बनवते. हिरव्या मिरचीची पण छान लागते. एका दिवशी ना मी त्याचा पण एक व्हिडिओ बनवेल, ती बेसन पोळी पण तुम्हाला कशी बनवायची ती पण तुमच्यासोबत शेअर करेल. तर आत्ता सगळ्यात अगोदर मी एका भांड्यामध्ये पीठ काढून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये टाकलं आता लसण आणि कोथिंबीर आणि ना तिखट म्हणजे आहे आता तेवढंच टाकते सगळ्यांना. म्हणजे रुद्रांशला मी पहिले थोडंसं कमी टाकायची, पण काय होतं की तो खातो तिखट असेल तर त्याला बेसन पोळी खूप आवडते. आणि ह्याला काही खूप जास्त साहित्य लागत नाही किंवा खूप जास्त वेळ लागत नाही, फक्त लसण, कोथिंबीर, मीठ, हळद आणि तिखट. तिखट मसाला तिखट वापरलं घरातलं आहे ते तरी पण चालतं किंवा एकदम फक्की वापरली तरी पण चालते. तर मी आता त्याला फक्त लाल तिखट म्हणजे मसाला तिखट करताना मी थोडंसं अर्धा पावशेर असेल हा अर्धा पावशेर लाल तिखट बाजूला ठेवलं होतं, म्हणजे ते फक्त मी उपवासासाठी साबुदाणा खिचडी वगैरे मला साबुदाणा खिचडी मला लाल तिखटाची खूप आवडते, त्याच्यामुळं मग मी आपला छोटा एक डब्बा भरून एवढं मी साईडला ठेवलेलं आहे. सो मग आज मी तेच टाकते. कांदा लसूण मसाला आहे, कधी कधी तो पण टाकते, पण म्हटलं चला आज हे टाकूयात. आणि सगळ्यात मेन म्हणजे पीठ भिजवताना आपल्याला खूप जास्त पातळ पण नाही करायचं आणि खूप घट्ट पण नाही करायचं. आता पीठ कसं असतं, काही काही पीठ चांगलं असतं, काही काही पीठ पिठामध्ये कसच नसते. कस नसली ना की ते बेसन पोळी काय होतं की व्यवस्थित नाही येते. आणि एकदम छान पीठ असेल तर बेसन पोळी तुम्ही कितीही कागदासारखी पातळ टाका, ती एकदम मस्त येते. तरी हे थोडं ना पीठ म्हणजे नव्हतं एवढं व्यवस्थित, त्याच्यामुळं ना मी थोडीशी जाड टाकली. आणि जेव्हा पीठ खूप चांगलं असेल ना तेव्हा अशी म्हणजे जसा डोसा येतो ना सेम तशी बेसनपोळी आपली तयार होती. तर हे काय झालं, थोडंसं पीठ व्यवस्थित नव्हतं, त्याच्यामुळं कसं की टाकलं तरी एखाद्या वेळेस तुटती. आणि कधी पण बेसनपोळी करताना काय करायचं की तव्याचं टेम्परेचर तवा गरम करून घ्यायचा आणि मग एकदम मीडियम फ्लेमवर ठेवायचा, खूप कमी पण नाही ठेवायचा, हाय फ्लेमवर तर अजिबात नाही ठेवायचा, कारण की ठेवला तर बेसन पोळी लवकर जळती, भाजायच्या व्यवस्थित भाजत नाही, डायरेक्ट मधल्या वगैरे जिथं जास्त गॅस लागतो तिथं जळती. त्याच्यामुळं ना एकदम मीडियम फ्लेमवरती आपल्याला ही बेसन पोळी भाजून घ्यायची. तर सगळ्यात आधी काय करायचं आहे, तवा गरम झाला, पीठ छान भिजून घ्यायचं आहे. तवा गरम झाला की तव्याला सगळ्या साईडने तेल लावून घ्यायचं आहे. आता माझ्याकडे ब्रश वगैरे नाही म्हणून मी डायरेक्ट पळीनेच तेल टाकलं, म्हणजे तेलाची पळी आहे ती चमच्याने टाकलं तरी पण चालतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं ते तेल सगळ्याला लावायचं आहे आणि बेसन पोळी आहे ती तव्यावरती टाकून तवा गोल फिरून घ्यायचा आहे, म्हणजे शक्यतो गोल बेसन पोळी येते. तर मी आता तुम्हाला दोन प्रकारची बेसन पोळी बनवून दाखवते. ही आहे ही डायरेक्ट मी ज्याच्यामध्ये पीठ भिजवलं आहे त्यांनीच टाकली आणि दुसरी आहे ती चमच्याने टाकून दाखवते तुम्हाला. म्हणजे दोन प्रकारच्या पण आपण तशा बनवू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, बेसन पोळी तव्यावरती टाकली की त्याची पूर्ण वाफ जाऊ द्यायची, अशी ती वलसर नाही दिसली पाहिजे, म्हणजे असं त्याला छोटे छोटे होल्स येत आहेत त्याच्यामधनं सगळे वाफ निघून जाते. तशी वाफ निघून गेल्याच्या नंतर त्याला साईडनी तेल सोडायचं आहे, नाहीतर काय होतं की बेसन पोळी टाकली साईडनी लगेच वाल्या ह्याच्यात तेल सोडलं की बेसन पोळी आहे ती म्हणजे कडक होत नाही आणि व्यवस्थित भाजत नाही, अशी कुरकुरीत बेसन पोळी व्हायला पाहिजे, म्हणजे थोडीशी जाड असेल तरी भाजायला चांगली पाहिजे. तर आता मी आणि परत एकदा बेसन पोळी पलटून घेतल्याच्या नंतर परत थोडंसं तेल टाकायचं, म्हणजे का, कारण की तेल टाकलं ना तर बेसन पोळी अजून छान खरपूस भाजती, त्याच्यामुळे थोडंसं तेल टाकायचं. आणि मग तेल टाकलं जास्त वेळ पण नाही लागत आहे भाजायला. बेसन पोळी थोडीशी तेलकटच राहते, तेला म्हणजे तेल जेवढं टाकतो ना आपण तेवढी टेस्टी पण लागते आणि थोडीशी तेलकटच असते. डोसा वगैरे कसं त्याला आपण तेल नाही वापरत आहे, पण बेसन पोळी तेलाशिवाय होत नाही. तर आता मी एक बेसन पोळी आहे ती तुम्हाला डायरेक्ट पातेल्यानेच कशी बनवायची ती दाखवलेली आहे. तर आता ही बेसन पोळी आहे दुसरी, मी आता त्याला पण तेल टाकते थोडंसं.
आणि आता मी ही चमच्याने जसे की डोसा पण बनवतायत बघा, तसा पण बनवतायत, हा असा पण बनवतायत. तर आत्ता चमचा परत एकदा तेल पूर्ण तव्याला लावून घ्यायचं आहे आपल्याला. आणि नंतर मी आता अगदी चमच्याने बघू शकता, म्हणजे त्या पातेल्याने त्या भांड्याने वगैरे आपल्याला जर व्यवस्थित वता येत नसेल ना बेसन पोळी, तर मग आपण असं चमच्याने पण टाकू शकतो. आत्ता मी सध्या छोटा चमचा घेतला होता पोळी खायचा, त्याच्यामुळे थोडासा वेळ लागतोय, पण सगळीकडनं आपल्याला पसरून टाकायचं. आणि हे मध्ये थोडेसे होल होल आहेत ना, ते मी बळणीच ठेवले होते, कारण की काय होतं म्हणजे आपण असं पूर्ण तवा फिरवतो ना, आणि मग जिथं पीठ नाही लागलेलं ते तिथं ॲटोमॅटिक जातं. तर आत्ता ही बेसन पोळी जास्त म्हणजे अशी गोल नव्हती आली, जशी पहिली छान आली ती. पहिलं पण मला जास्त बेसन पोळ्या नव्हत्या बनवायला येत, रुद्रांच्या पप्पांनी शिकवल्यात बेसन पोळी कशी बनवायची. आणि आत्ता पण ह्याची पण सगळी वाफ जाऊ द्यायची, नंतर तेल टाकायचं, सेम तशीच प्रोसेस आहे. म्हणजे अशी त्याची पूर्ण वाफ निघून गेली ना तर मग पलटं ती पण लवकर. आणि ही थोडीशी थोडीशी डागली, म्हणजे थोडीशी करपली, जास्त नाही. पण मोबाईलमध्ये काय होतं की मोबाईलची क्लॅरिटी अशी की त्यात डार्क कलर लवकर दिसतो, त्यामुळे ही थोडीशी तुम्हाला अशी जास्त भाजल्यासारखी दिसेल. आणि तवा थो गॅस थोडासा जास्त पण झाला होता माझ्याकडनं, कारण की मी भरपूर बेसन पोळ्या बनवल्या होत्या. पण तुमच्यासोबत आता दोनच बेसन पोळ्याचा व्हिडिओ आहे तो शेअर करते. आणि पलटीत आणि थोडंसं मी म्हटलं की पिठात जास्त कस नाही, त्याच्यामुळे थोडासा तुकडा लगेच निघाला. आणि पिठाला छान कस म्हणजे चांगलं पीठ असेल ना तर बेसन पोळी छान येते. तर टेस्टला तर एकदम मस्त झाली. तर तुम्हाला हा रेसिपीचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल.